चातुर्मास दहावा, शके अठराशे बावीस, चिखलदा. शिनोरातून महाराज निघाले आणि वैशाख वद्य अमावस्येला चिखलद्यास येऊन दाखल झाले. महाराज आल्याचे समजताच सारी मंडळी महाराजांच्या दर्शनार्थ आली. महाराजांचा या मंडळींना पूर्वी परिचय झालाच होता, त्यामुळे महाराज आल्याचे पाहून सर्वांना परमानंद झाला. नर्मदेच्या पलीकडील तीरावर वढवाणी या नावाचे एक संस्थान आहे. त्या संस्थानचे राजेसाहेब ठाकूर हे महाराजांचे निस्सीम भक्त होते. तेही महाराज आल्याचे समजताच चिखलद्यास महाराजांच्या दर्शनासाठी आले. सर्वांनी महाराजांना यावेळचा चातुर्मास येथेच व्हावा अशी प्रार्थना केली. मंडळींच्या अत्याग्रहावरून महाराजांनी यावेळचा चातुर्मास येथेच केला. हा चातुर्मास संपताच महाराज तेथून नर्मदा तीरावरील मंडलेश्वर या गावी येऊन राहिले. इंदूर संस्थानातील मंडलेश्वर हे एक जिल्ह्याचे गाव आहे. श्री मदाद्य शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांचा देवी सरस्वतीच्या अध्यक्षतेखाली झालेला सर्वविश्रुत ऐतिहासिक संवाद याच गावी झाल्याचे सांगतात. या गावातील सर्व मंडळींना महाराजांबद्दल अपार श्रद्धा व प्रेम वाटत असे. येथे इनामदार म्हणून एक ऐतिहासिक घराणे होते. या इनामदारांकडून महाराजांना रोज ताक येत असे. पेशव्यांपासून यांना इनाम मिळाले असे सांगतात. हल्ली त्याचे वंशज मंडलेश्वरी आहेत. खुद्द लेखकाला ते भेटले होते. गायत्री पुरश्चरणासाठी त्यावेळी मंडलेश्वरी मुक्काम होता. यावेळी महाराजांची अनुगृहीत अशी बरीच मंडळी या भागात लेखकाला भेटली. त्यात हे इनामदारही होते. त्यांच्या सांगण्यात महाराजांनी यांची काही बाधा अर्थात यांच्या पूर्वजांची दूर केल्याचे आले होते. या गावात दुसरे एक साधुवृत्तीचे सद्गृहस्थ श्रीयुत हळवे हेही महाराजांचे निस्सीम उपासक म्हणून अद्यापही त्यांना महाराजांचे मार्गदर्शन होत असते. इंदूरचे पंडित सखारामशास्त्री टिल्लू हेही महाराजांजवळ येऊन वेदस्तुती, ब्रह्मस्तुती वगैरे समजून घेत असत. सावंतवाडीहून महाराजांना भेटण्यासाठी शंकर भटजी सप्रे, सखारामपंत निगुडकर, सीतारामपंत निगुडकर व सावंतवाडीपासून जवळच असणाऱ्या कोलगावचे रहिवासी गणेश सातवळेकर यावेळी मुद्दाम मंडलेश्वरी आले होते. शंकर भटजी सप्रे हे सदाचार संपन्न व महाराजांचे पूर्वाश्रमापासूनचे परमभक्त होते. भिक्षेवर शेवटपर्यंत अग्निपरिचया करून वैदिक कर्मानुष्ठानाबद्दलची नितांत निष्ठा यांनी व्यक्त केली होती.
महाराजांचे बरेचसे ग्रंथ यांनीच छापून प्रसिद्धीस आणले होते. सखारामपंत हे मडगावी वकिली करीत, परंतु न्यायान्यायाची चाड बाळगून न्यायार्जित द्रव्य संपादन करण्याकडे यांची विशेष प्रवृत्ती होती. सीतारामपंत निगुडकर हे सावंतवाडी येथेच सब जज होते. निस्पृह न्यायदानाबद्दल यांचा यथार्थ लौकिक होता. यांनाच महाराजांचा एकदा दृष्टांत झाला की आता काम, क्रोध व लोभ हे त्रिविध नरकद्वार सोडावे. या दृष्टांतानुसार यांनी ताबडतोब सब जजाची नोकरी सोडली आणि अत्यंत साधुवृत्तीने राहू लागले. अनायासेन मरणम एवढीच परमेश्वरापाशी यांची प्रार्थना असे. खरोखरच त्यांच्या या प्रार्थनेप्रमाणेच त्यांनी बोलता बोलता सहजी अनायासाने पण पूर्ण जाणीवेने प्राणविसर्जन केले. कोलगावचे रहिवासी गणेश सातवळेकर हेही आपल्या उत्कट व तीव्र वेगाने महाराजांकडे यावेळी आले होते. महाराजांच्या दर्शनाची इतकी उत्कट व तीव्र इच्छा यांच्या मनात निर्माण झाली की त्यासाठी हे घरातून कुणालाही न सांगता निघून गेले होते. पण महाप्रयासाने त्यांच्या वडिलांनी यांना परत घरी आणले. पण यांची स्थिती महाराजांच्या दर्शनावाचून ताळ्यावर येण्याची लक्षणे दिसेनात. तेव्हा शेवटी नाईलाज होऊन यांच्याकडून महाराजांचे दर्शन झाल्यावर आपण परत येऊ अशी गुरुचरित्र हातात घेऊन शपथपूर्वक प्रतिज्ञा करून घेतली आणि मगच यांना वडिलांनी महाराजांकडे जाण्यास अनुमती दिली. इतक्या अंतरीच्या तळमळीने हे मंडलेश्वरी यावेळी आले होते. महाराजांचे पावन दर्शन घेऊन कृतार्थ झाले. यांना महाराजांनी वेदस्तुती वगैरे सांगितली. एकदा विश्वेश्वराच्या मंदिरात भाष्यचिंतनिका करीत हे बसले असता संन्यासवेशाने श्री दत्तप्रभूंनी यांना दर्शन दिले. त्या वेळेपासून यांचे मन पूर्ण शांत झाले. भोगवृत्ती जाऊन अपवर्गवृत्ती उदयास आली आणि शेवटी महाराजांची अनुज्ञा घेतली व पूर्वी वचन दिल्यामुळे अनिच्छेने घरी परत येण्यास निघाले. घरी सुखरूप आले. यानंतर नरसोबाचे वाडी येथे दोन वेळा व गरुडेश्वरी एक वेळ असे एकूण तीन वेळा महाराजांचे दर्शन सातवळेकर यांना झाले. महाराजांनी यांना नंतर काही योगाभ्यास सांगितला व औषधींचे अनुभव स्वहस्ते लिहून देऊन तोच यापुढे व्यवसाय चालू ठेवावा अशी आज्ञा दिली. अशा रीतीने महाराजांकडून प्रसाद रूपाने मिळालेली ही औषधी विद्या सातवळेकर यांना चांगलीच सुफलित झाली व आजही होत आहे. सातवळेकर यांचे घराणे सावंतवाडी या भागात अत्यंत प्रसिद्ध असे आहे. त्यांचे घर हे जणू साऱ्या सत्प्रवृत्तीचे माहेरघरच होय. वैदिक संस्कृतीची स्मूर्त पदचिन्हेच यांच्या घरात ठाई ठाई उमटलेली कुणासही दिसून येतील. गणेशपंत सातवळेकर यांचे सुविद्य चिरंजीव हे सध्या याच महाराजांकडून दैवी पसायदान म्हणून प्राप्त झालेल्या औषधी विद्येचा वारसा मोठ्या अभिमानाने चालवीत आहेत.
महाराज हे असल्यापासून म्हणजे सन एकोणीसशे तेरापासून तो आजतागायत महाराजांच्या नावाने दर गुरुवारी यांच्या घरी अखंड भजनाचा कार्यक्रम चालू आहे. तो अद्यापही तसाच खंड न पडता चालू राहिला आहे. महाराजांची पुण्यतिथीही यांच्या घरी फार मोठ्या प्रमाणावर साजरी करण्यात येते. आज महाराजांचे जे चरित्र आपण वाचू शकतो ते गणेशपंत यांच्या साक्षेपी संग्रहवृत्तीमुळेच होय. महाराजांच्या जीवनातील अनेक घटना व प्रसंग यांनी अत्यंत श्रम घेऊन एकत्र करून ठेवल्यामुळेच आज महाराजांचे जीवनचरित्र उपलब्ध होऊ शकले. मंडलेश्वरी महाराजांचा कार्यक्रम नेहमीप्रमाणेच चालू होता. लोकांची इच्छा अशी की महाराजांनी एकदा तरी आपल्या मातोश्रींचे व जन्मभूमीचे दर्शन घ्यावे. त्या दृष्टीने एकाने प्रसंग पाहून विषय काढताच महाराजांनी पुढीलप्रमाणे त्याला उत्तर दिले. महाराज म्हणाले की संन्यासी माणसाने इतरांना वंदन न केले तरी चालेल, पण मातोश्री जर दृष्टीस पडल्या तर मात्र अवश्य वंदन करावे, पण त्यासाठी मुद्दाम दर्शन घेण्याची जरुरी नाही. तसेच जन्मभूमी पाहणे याचाच अर्थ मूल प्रपंचाधिष्ठान पाहणे व त्यातच लीन होणे हा आहे. मंडलेश्वरी मुक्काम असतानाच महाराजांना रोज ताप येऊ लागला. या तापातही त्यांचे रोजचे अध्यापन चालूच होते. एकदा मंडळींनी महाराजांना सांगितले की ताप आहे तर पाठ राहू द्यावा. त्यावर महाराजांनी उत्तर दिले की ताप रोजचाच आहे, त्याचा भोग संपला की तो जाईल. क्वचित अतिशय ज्वरबाधा होऊ लागली की महाराजांनी मंडळींना सांगावे की जरा थांबा, हे एवढे हिंब घालून येतो, असे म्हणून आतल्या खोलीत जात व पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा येत. त्यावेळी ज्वराचे चिन्हही दिसत नसे. पाठादी कार्यक्रम उरकले की पुन्हा पूर्ववत ज्वर सुरू. याचवेळी महाराजांना देवांचा दृष्टांत झाला की उज्जैनीस गुरुस्वामी फार आजारी आहेत, तरी त्यांच्या मदतीला जावे. दत्तप्रभूंच्या या आज्ञेनुसार महाराजांनी मंडलेश्वर सोडले आणि ते उज्जैनीस जाण्यास निघाले. वाटेत इंदूर येथे गावच्या बाहेर आल्यावर इंदूरची सारी मंडळी त्यांना सामोरी गेली व अत्यंत आग्रहपूर्वक इंदूर येथे येण्याची प्रार्थना करू लागली. त्यावर महाराज त्या मंडळींना म्हणाले की आपण शहरात राहत नाही, अडचणी फार असतात, त्यावर आम्ही सर्व काही व्यवस्था करू, परंतु आपण चालावे. अत्यंत आग्रह झाल्यामुळे शेवटी महाराज केवळ त्या मंडळींच्या समाधानासाठी म्हणून इंदूर येथे गेले. बरोबरच्या अप्पा निगडीकर या गृहस्थास गुरुस्वामींच्या मदतीसाठी पुढे रवाना केले. यावेळी महाराजांच्या दर्शनासाठी अनेक मोठे मोठे विद्वान व इतर क्षेत्रातील नामवंत लोक येऊ लागले. महाराजांच्या श्रवणादर्शनादी गोष्टीपासून कृतार्थ झाले. एकदा एका गृहस्थाने महाराजांना असा प्रश्न विचारला की आपण आता देवस्वरूप झाला आहात, तर मग या मूर्तीपूजेची आता आवश्यकता काय आहे? त्यावर महाराज म्हणाले की ज्या मूर्तीच्या योगाने ही परमभाग्याची स्थिती प्राप्त झाली त्या मूर्तीला आता विसरणे योग्य कसे होईल? तथापि कुणी तसाच श्रद्धावंत भेटला तर त्यांच्या हवाली ही मूर्ती करण्यास आपण तयार आहोत.
उज्जैनीहून अप्पा निगडीकर यांचे पत्र आले की गुरुस्वामी फार आजारी आहेत, वासुदेवानंद आल्यावाचून आपणास बरे वाटणार नाही. हे पत्र पाहिल्यावर मात्र मग महाराज तडक इंदूरहून उज्जैनीस येऊन दाखल झाले. गुरुस्वामींची उत्तम शुश्रूषा केली आणि त्यांना बरे वाटताच त्यांची अनुज्ञा घेतली. दर्शनार्थ येणाऱ्या सहस्रावधी लोकांना दर्शन दिले. आधी व्याधी ज्वरापीडित लोकांना योग्य ते ते उपाय सांगितले आणि उज्जैनीहून पुढे जाण्यासाठी महाराज निघाले. धन्यवाद.